दिसत नाही तुम्हाला छातीवर बिल्ले? दुसऱ्यांदा मला मॅडम येताना धक्के बसले. इथे काय अतिरेकी घुसले? दुसऱ्यांदा झाले, दुसऱ्यांदा धक्का लागला मला. अहो, आत्ता लागला मला. काय काय करता रे तुम्ही? असे कसे धक्के लागतात वारंवार? हे दुसऱ्यांदा घडलं. गेल्या अधिवेशनामध्ये सुद्धा घडलेलं, यावेळी सुद्धा घडलेलं. यांच्या यांच्या सोबतचे बॉडीगार्ड हे ते ते हे लोक कोण आहे धक्का देणारे? उद्या आम्ही हात सोडले तर? त्यामुळे या सभागृहामध्ये आमदारांचा यथोचित मान हा राखला गेला पाहिजे. मी अहो, मुद्दामून नाही झालं, मग आमच्या छातीवर बिल्ले लावलेत ना, हे बिल्ले कशाला लावतो आम्ही? जर कोणी आम्हाला ओळखत नसेल तर बाबा या आवारामध्ये आम्ही आमदार आहोत हे ओळखावं म्हणून आम्ही बिल्ले लावतो. म्हणजे काय मग काय आता उपसभापतींसाठी मग वेगळी बस काढा, त्यांच्यासाठी वेगळं विमान डायरेक्ट विधान भवनाच्या टेरेसवर उतरवा. हे दुसऱ्यांदा घडलं, पहिल्यांदा घडलं मी काय बोललो नाही. यांच्यासोबत कोणी ओमणे गोमणे सोमणे येतात आणि आमदारांना धक्के देतात, ही सगळी फालतूगिरी बंद झाली पाहिजे. माझं म्हणणं एवढं सरळ सोपं आहे की विधान भवनाच्या आवारात मेन गेट पासून ते विधान भवनामध्ये आत येईपर्यंत हा जो मधला पॅसेज आहे, या पॅसेजमध्ये आमदार जर चालत असेल आणि आमदाराला कोण उपसभापती असतील किंवा अजून कोणाच्या सुरक्षा रक्षकांनी त्यांच्या कार्यकर्त्यांनी धक्काबुक्की करणं योग्य आहे का, याचं आम्हाला उत्तर मिळावं.